नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर कृपया या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती ह्या आपल्या मित्रपरिवारापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. राष्ट्रीय शेती व ग्रामीण विकास बँकद्वारा प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार DAL developer, data scientist, senior business analyst, business analyst, UI developer, management specialist, project manager अशा विविध प्रकारच्या 10 रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात आलेले आहेत. पात्र उमेदवारांनी 5 जानेवारी 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणा करण्यात यावा. सविस्तर माहितीकरिता कृपया राष्ट्रीय शेती व ग्रामीण विकास बँकमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली मूळ जाहिरात खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. डाउनलोड करून नक्की वाचा व इतर गरजू उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.